Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जतच्या गायत्री बडेकर हिचा आशियात विक्रमी डंका, पॉवरलिफ्टिंगच्या चार विक्रमांवर कोरलं नाव. आशियाई स्पर्धेत चार विक्रम मोडले, चार नवे रचले. अशी करिश्मा करणारी भारतातील पहिली विक्रमी महिला. कर्जत तालुक्यातील किरवली गावाची सुपुत्री कुमारी गायत्री आशा महेश बडेकर हिने देहरादून येथे पार पडलेल्या आशियाई पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये ऐतिहासिक कामगिरी करत चार आशियाई विक्रम आपल्या नावावर केले आहेत. अवघ्या सोळा वर्षाच्या वयात आणि त्रेचाळीस किलो वजनी गटात गायत्रीने विक्रमी कामगिरी करत संपूर्ण देशाचे लक्ष वेधले. गायत्रीने त्रेचाळीस किलो वजनी गटात पुढील प्रकारांमध्ये विक्रमी कामगिरी केली. स्क्वॉट प्रकार एकशे तेहतीस किलो वजन उचलून आशियाई विक्रम मोडीत काढत नवीन विक्रम नोंदवला. बेंच प्रेस प्रकार एकसष्ट किलो वजन उचलून नव्या विक्रमाची नोंद. डेडलिफ्ट प्रकार एकशे एकतीस किलो वजन उचलून तिसरा विक्रम आपल्या नावे केला. एकूण तीनही प्रकारात एकूण तीनशे पंचवीस किलो वजन उचलून चौथा आशियाई विक्रम नोंदवत इतिहास रचला. या विक्रमी कामगिरीमुळे गायत्री ही आशिया तसेच भारतातील पहिली महिला पॉवरलिफ्टर ठरली आहे, जिने एकाच स्पर्धेत चारही विक्रम आपल्या नावावर केले आहेत. गायत्रीचे वडील महेश बडेकर हे रिक्षा चालक आहेत, तर आई आशा बडेकर गृहिणी आहे. आर्थिक अडचणी असूनही तिने शाळा, व्यायाम व शेळ्या बकऱ्या सांभाळणे हे सर्व सांभाळत कठीण परिस्थितीवर मात केली. सध्या ती इयत्ता अकरावीत शिकत आहे. तिला यश मिळवून देण्यासाठी मामा गणेश खडे, मावस भाऊ साईनाथ ठाकरे, अभय खापरे, तुषार भोईर यांनी विशेष आर्थिक व मानसिक आधार दिला. गायत्रीच्या या यशाचे कर्जत व किरवली गावात भव्य स्वागत करण्यात आले. ढोल ताशाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत तिचा सन्मान करण्यात आला. कर्जत येथे आगमन होताच तिने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन केले. त्यानंतर समस्त कर्जत तालुक्याच्या वतीने साप्ताहिक रायगडचे वादळ चे संपादक प्रभाकर गंगावणे यांच्या हस्ते शाल व पुष्पहार घालून तिचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी मार्गदर्शक शिक्षक हनुमंत खरात, मामा गणेश खडे, वडील महेश बडेकर, आई आशा बडेकर. प्रमुख उपस्थितीत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट प्रमोद सुर्वे, ग्रुप ग्रामपंचायत वरईतर्फे नीडचे सरपंच सुरेश फराट, जगदीश बांगर, साप्ताहिक रायगडचे वादळचे संपादक प्रभाकर गंगावणे, मावसभाऊ साईनाथ ठाकरे, अभय खापरे, तुषार भोईर, ग्रामस्थ वासुदेव बडेकर, केशव बडेकर, सतीश श्रीखंडे, शिवाजी मोरे, सुहास बडेकर, विनोद बडेकर, नयन बडेकर, रवींद्र बडेकर, सागर बडेकर, जनार्दन बडेकर, राजू बडेकर, मंगेश बडेकर, केतन बडेकर, किशोर बडेकर, भीमसेन बडेकर, संजय शेलार, संकेत बडेकर, निलेश शेळके याशिवाय गावातील मोठ्या संख्येने महिला वर्ग व युवा वर्ग मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. गायत्रीच्या या यशामुळे संपूर्ण कर्जत तालुक्याला अभिमान वाटत असून ती तालुक्यातील युवा पिढीसाठी एक प्रेरणास्थान ठरले आहे. तिच्या जिद्द, संघर्ष, मेहनत आणि कर्तृत्वाला संपूर्ण महाराष्ट्राचा सलाम.